अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथील मशरूम उत्पादक शेतकऱ्यांना मशरूमची बाजारपेठ आणि व्यवसाय कसा करावा याची तांत्रिक माहिती देण्यात आली. सातपुड्यात मशरूमची शेती मोठ्या प्रमाणावर होते, मात्र योग्य बाजारपेठ नसल्याने भाव मिळत नाही. आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र वसावे आणि लीला वसावी यांनी पुनर्वसंगी येथील 86 महिला शेतकऱ्यांना व्यवसायबद्दल माहिती दिली. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथे मशरूम उत्पादक महिलांना बाजारपेठ आणि व्यावसायिकाची तांत्रिक माहिती देण्यात आली. सातपुड्याच्या दुर्गम भागात मशरूमची शेती मोठ्या प्रमाणावर केली जात आहे, मात्र योग्य बाजारपेठ नसल्यामुळे मशरूमला योग्य दर मिळत नाही. त्यासाठी आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र वसावे यांनी महिलांना मार्गदर्शन करत मशरूम शेती करून मशरूमचा व्यवसाय आणि बाजारपेठ कशा पद्धतीने मशरूम विक्री करावी यासाठी माहिती दिली. बाजारपेठेत मशरूमची किंमत मोठी आहे, मात्र शेतकऱ्यांना याची किंमत पाहिजे तशी मिळत नाही. बाजारपेठेची माहिती सोबतच व्यवसाय कसा करावा याची तांत्रिक माहिती राजेंद्र वसावे आणि लीला वसावे यांनी गावातील 86 शेतकरी महिलांना प्रशिक्षण दिले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.